पाठ 18वा कारागीर, विषय मराठी, वर्ग ५वा स्वाध्याय. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. नंबर अ, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? उत्तर, लेखिकेला लहानपणी आजोळघराच्या शेजारी असणाऱ्या कुंभारवाड्यात जायची. तिथे एक फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईने लहान मोठी मातीची भांडे तयार व्हायची. याची लेखिकेला गंमत वाटायची. नंबर आ, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असावीत? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरड, टिंगणी, गाडगी अशी मातीची भांडी असायची. तसेच शेगड्या व चुलीदेखील मातीच्या होत्या. नंबर ई, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? उत्तर, लेखिकेचे आजी आजोबा स्वतःच्या हाताने धार्मिक कार्यासाठी काही वस्तू बनवत असत. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. तसेच बेंदूरला बैल तयार करून फडकुटावर ठेवत असत. नंबर ई, लेखिकेला तासनतास काय बघत राहावेसे वाटायचे? उत्तर, लेखिकेला शेजारी जिनगरांचं घर होते. तिथे लाकडी चौकोनातल्या काढ्याने जुळवलेली दारावरची झगमगती तोरणे आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासनतास बघत राहावेसे वाटायचे. नंबर उ, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, जिनगरांच्या मामांच्या हातात एक आगळेच कसब होते. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघूमैना ते इतके हुबेहूब बनवत असत की खरेखोटे यात फसगत व्हावी. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रचांदण्यांची शोभा भुलवणारी होती. म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे.
नंबर उ, कांबट्यांपासून काय काय बनवता येते? उत्तर, कांबट्यांपासून रवळ्या, सूप, करांड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबल अशा अनेक वस्तू बनवता येतात. ए. चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, चिमाच्या घरी वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिनसा तयार झालेल्या असायच्या. शिंकी, मुसकी, गोफण, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या अशा अनेक वस्तू त्यात असत. शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिकायची? उत्तर, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कपड्यांच्या तुकड्यांपासून आजी बाहुल्या करायची. तसेच अंगडी, टोपडी, 9 खणांची चोळी, पायघोळ परकर, मुलांसाठी पांघरूण, मोठ्यांसाठी वाकडी तयार करायची. माहेरवाशिणींचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? उत्तर, आजीने शिवलेल्या फैनाबाज कुंचीमुळे माहेरवाशिणींचा रुबाब वाढायचा. प्रश्न दुसरा, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. नंबर 1, निर्मितीचा धनी. उत्तर, निर्मितीचा धनी कुंभाराला म्हटले आहे. कुंभाराच्या हाती अजब कला असते. यात तो मातीच्या गोळ्यातून निरनिराळ्या आकाराची भांडी तयार करीत असतो. त्याची ही कलाकुसर जन्मोजन्मीची आणि पिढ्यानपिढ्या चालणारी असते. तिचा उपयोग प्रत्येक वेळी होतो. नंबर 2, भुईफुले. उत्तर, अंगणात ठिपक्यांच्या रांगोळ्यांना भुईफुले म्हटले आहे. आलेखिकेच्या थोरल्या काकू चिमटीतील मिठाची धार अशा कसबदारपणे फिरवत की तयार झालेली रांगोळी पाहून सगळेजण थक्क होत.
त्यांनी काढलेल्या या रांगोळ्या म्हणजे <coughs> भुईफुले, जणू जमिनीवर उगवलेली सुंदर फुले आहेत असे वाटायचे. प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. नंबर 1, तहानभूक हरपणे म्हणजे तहानभूक विसरून जाणे. वाक्यात उपयोग: मनोजने तयार केलेली चित्रकृती पाहून जमलेल्यांची तहानभूक हरपली. नंबर 2, वाहवा मांडणे म्हणजे स्तुती करणे. वाक्यात उपयोग: मालाला तिच्या कलेत मिळालेले यश पाहून सगळ्यांनी तिची वाहवा केली. नंबर 3, तोंडावर हसू फुटणे म्हणजे खूप हसू येणे. वाक्यात उपयोग: सखारामची झालेली फजिती पाहून सगळ्यांच्या तोंडावर हसू फुटले. नंबर 4, ऐटी मिरवणे म्हणजे तोरा गाजवणे. वाक्यात उपयोग: माहेरवरून आलेल्या वस्तूंची संगीता सासरी ऐटी मिरवत असते. नंबर 5, हेवा करणे म्हणजे द्वेष करणे. वाक्यात उपयोग: अभिची व्यावसायिक प्रगती बघून अनेकजण त्याचा हेवा करते. नंबर 6, तोंडात बोट घालणे म्हणजे नवल करणे. वाक्यात उपयोग: गरीब साहिल परदेशी जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळालेली बघून आजूबाजूच्यांनी तोंडात बोट घातले.